अंगात रक्त कमी आहे म्हणून डॉक्टरने तुला सांगितले का नाही? रोज फळं असतात घरात, तुला सकाळ सकाळ उठल्या उठल्या फळं खाता येत नाहीत का?
सकाळ सकाळ खाऊ वाटत नाही बाबा.
अगं लोक लोकांच्या बाया बघ उठलं की खातेत.
सकाळ सकाळ जातच नाही मला.
आता जरा वेळ जरा वेळ पाच पाच मिनिटानं या अर्ध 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 फळ खाल्लं तर ते बा बाळ बी मग चांगलं होतं ना.
दुपारचं वगैरे खात असते पण सकाळचं खाऊ वाटत नाही.
पण उपास पण नाही करायचे. उपास करून मी पुन्हा काय काय करणार आहे?
उपास माझं कधीपासून आहे तुम्हाला चांगलं माहिती, मग मधनच कसं सोडायचं?
माहित आहे, पण कसं आहे परत बाळातपणात त्रास होईल. नाही खाऊन नाही खाऊन लेकराचं डोकं होतं मु मोठं. मेन गोष्ट म्हणजे पुन्हा त्रास तुलाच होणार आहे. त्याच्यामुळं तुला रोज फळं खात जा म्हणत असते. अंगात रक्त नाही म्हणलं एखादा शेंगदाण्याचा लाडू खायचा सकाळपारी. दुसरं फळ नाही खावं तर शेंगदाण्या लाडूला काय हरकत आहे?
सकाळ सकाळ काहीच खाऊ वाटत नाही, मी सकाळ काही खातच नाही.
शेंगदाणे आता गुळ लाडू खा खायचं त्यात काहीच होई नाही ना, उलट त्यांना रक्त वाढतंय.
दुपारचं वगैरे खाते की मग दुपारचं खावा.
सकाळचा मान असतो. आणि दूध कवा प्यायचं असतं? संध्याकाळी झोपताना दूध प्यायचं असतं.
हो, दूध संध्याकाळी पिल्यानंतर ना उलट्या होत्यात मला सकाळचं.
संध्याकाळ तसं नाही, संध्याकाळी प्यायलं तर लेकरू गोर होतं असं म्हणते ती. आणि सारखा तसं पोटावर हात फिरवू नको.
का?
ते लेकरू टकलं होतं आरूच्या टायमाला अशी करत होती म्हणतात तर आरूला केस नाही ती.
हे कोण म्हंटल तुम्हाला?
अगं म्हणलं ना तुला बघ असंच आहे म्हणते त्यांना सारखं तू हात फिरवत हे करते.
आता याचा काय विषय? अवय
ए सारखं पोटावर खरंच हात फिरवत जाऊ नको.
काय त्याला काय आता
अगं बाळ टकलं होतंय टकलं होतंय म्हणते ती.
काय सांग,
आरूला म्हणून तर आरूला केस नाही.
होय, अर्धा केस नाही. कोण म्हणतं काय माहिती का, हिच्या टायमिंगला नारळ पाणी लय पिलं होतं म्हणून हिला केस नाही आले असं म्हणतात.
आता बघू, आता ह्या टायमाला तू नारळ पाणी पिली नाही.
काहीच पिलं नाही मी
नारळ पाणी दिलंच नाही तुला आणून ह्या बारीने.
हा मग आता बघू.
पण आता तुम्हाला द्यावं लागतंय आणून.
पण पण तू हात कशावर पोटावर फिरवते सारखं सारखं,
अहो काय व्हायला फिरत त्याला सवय लागली.
मग ते बाळ टकलं होतं म्हणते ती.
काय तर कुठून तुम्हाला
आता आम्ही काही खोटं बोलत ना, खरं आहे ते सांगतोय. टकलं होतं म्हणजे ती आधीच ती पोरगी टकली झाली, पण आता होणार बाळ बी टकलंच होते.
आणि तुला मी किती वेळा सांगितलं की बाबा शेंगदाण्याचा लाडू खात जा, हे करत जा. अजून उपास तू म्हणते ना, उपास ती पकडलं पकडला होता ना काल, तर ती असं अशा अवस्थेत उपास रुजूच नसतो. विचार वाटलंच तर
आता आठवा महिना लागला, आता इथून पुढे नाही उपास केले तरी चालते. ते कसं आहे आता इथनं पुढे काय तू उपास केलेली ही पण नसते ती.
रुजू नसते ती उपास. तुला मी काल पण तीच सांगत होतो ना, आज पण तुला मी तीच सांगतोय.
लोकाला नाही म्हणून ओरडते ते, तुला समजा घरात व्यवस्थित आहे. तुझ्या तुझ्या तब्येतीची तुझी तू काळजी घे.
मग घेते की आता काय, मग तेवढं सकाळ सकाळ मला खरंच खाऊ वाटत नाही, लय उचमळल्यासारखं होतं.
एक लाडू खायला काय हरकत आहे? चहा प्यायच्या ठिकाणी एक लाडू खायचा,
आज तुला ती लाडू आवडत नसेल तर डिंकाचा लाडू आणतो मग, त्याच्याने पण रक्त वाढतं.
मग मग दुपारचा संध्याकाळचा मी खात जाईन.
दुपारचा संध्याकाळचा खायचं नसतंय, सकाळ सकाळ पण खायचं असतंय.
नाही तर बीट आणायला हवं. जा बीट खात जा सकाळ सकाळ,
<laughs> बीट तर नकोच रे
काय होतं बीट खा
बीट न रक्त वाढतं.
बाबा, असं काय नसते.
काय नसतंय आगरे बीट न खरंच रक्त वाढतं बीट खाल्लं.
अहो पण सकाळ सकाळ तुम्ही मला खरंच काय खायला लावू नका मला.
अरे असं असं नाही खाऊ वाटत ना, काय करायचं, अं, चिरा ते साल काढायची वरची, चिरायचं मिक्सरमधनं थोडी साखर टाकून ज्यूस करून प्यायचं, पटदिसा प्यायला जाते.
हम्म.
ज्यूस करून पेत जा की मग. हा
<laughs> असं खावत नाही, ज्यूस कधी प्यावं मी?
आणि ते उलट पटदिसा प्यायला जाते.
बाबा, बघू.
तुझ्या चांगल्यासाठी सांगतोय. अजून आपल्या बाळाचं वजन वाढायसाठी मेन गोष्ट.
माहिती आहे, माझ्या चांगल्यासाठी सांगताय. चालतंय.
बाळाचं वजन वाढलं तर च- म्हणजे हे असतं का मेन गोष्ट.
चालतंय, करत जाईन आता काय.
काय करत जाय ना आता काय
आता पाच दिवस संपत आल्या तर त्या बाळाचं
खात जाईन आता काय.
कसं आहे ना,
आता इथून पुढे वजन किती वाढायचं? आता झाला आठवा महिना तर संपत या आल्याने आलाय.
कधी काय करायचं काय
काय करायचं मग? आणून देत जावं, मग खात जाईन बस.
घरात नाही काय देऊ काय घरात?
आता डिंकाचं लाडू म्हटले की आणून देतो मग ते आण.
म्हणजे जी वस्तू आहे ती खायची नाही.
नसेल ती मागायची. शेंगदाणे लाडू घरात आहेत खायचे नाही, सफरचंद आहेत खायचे नाही.
आणि डिंकाचा लाडू आणल्यावर खाऊ वाटत नाही. आणि संत्री का आणत नाही माहिती आहे का तुला?
हा.
संत्री आंबट आहेत त्यामुळं.
हम्म. ना आणा संत्रे, मला आवडते.
संत्री आवडते पण लय आंबट आहेत ग ती मला. म्हणजे फळ
हे एखादी एक दोन फोड खाल्ली तर चालते, संत्री खाल्ल्यावर ना मूल गोर होतं असं म्हणते ते.
<laughs>
ती पहिल्यापासून खावं लागते, आता नसते. आता आत ना आता कुठं बोट असताना तू काय मी काय.
बर बरं, तुम्ही काय आणा माहिती का?
आता होणार तर गोर हो.
ड्रॅगन फ्रूट आणा, आरूला पण आवडते खायला, आणा.
ड्रॅगन फ्रूट आणतो मग, ड्रॅगन फ्रूट आणलंच होतं.
हम्म.
तिला विचार बरं कुठे गेली आरू?
तिला विचार काय आणायचं?
हे काय आणायचं
ए, नाही, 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 जा, जा, पळ, पळ, पळ. हम्म, जावा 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 जावा.
काय आणायचं? बरं बरं ड्रॅगन
ड्रॅगन फ्रूट तिला लय आवडतं.
हम्म चालतंय आणतो ड्रॅगन फ्रूट पण आणतो.
हम्म. हम्म.
आणि संत्री काय करत जाय मग अर्धा भर किलो आणतो.
आणा, खरंच आणा. हा
ए जा जा आरू जा.
<laughs>
अर्धा किलो आणले तर रोज अर्धी फोड खाल्ली तरी चालते. आज आज सकाळ अर्धी, उद्या अर्धी.
अहो जास्त खाऊ नको कारण तर ती फळवाला जी माझा मित्र आहे ना ती काय म्हणलं माहिती आहे का, म्हणजे आता संत्रीचा सीझन नाही, म्हणजे आता सुरुवात झाली त्याच्यामुळे ते आंबट असते, मोसंबी ती घेऊन जावा असं म्हणतंय.
हा हा मोसंबी आणा.
मोसंबी आवडते तुला?
संत्री मोसंबी दोन्ही आवडतं.
चालतंय मग आणतो मग ती. काय पप्पापाशी गेलो तिथनं पप्पापासून घेऊन देतो वाटलंच तर. पप्पाला कळतं ना त्यातलं.
चालतंय.
अजून ह्या कानानं ऐकायचं आणि ह्या कानानं लगेच सोडून द्यायचं तसलं करू नको. अहो लावू नको आता पोटावर हात.
म्हणलं तरी बी ती करायची ती करणारच आहे.
आता सवय लागली, आता किती महिने झाले असंच असंच करते तर एका मिनिटात सुटतंय का?
बाळ जर का टकलं झालं तर ह्या बारीने तुला नीट सांगतोय मी, तुला ह्या बारीने नारळ पाणी पण नाही दिलं. बाळ टकलं झाल्यावर लय मार खाशील काय.
आता जरबारीन काय म्हणत होते, नारळ पाण्याने टकले झाली पोरगी
माझा काय संबंध?
बाळाच्या बा बापाला एवढी केस आहे ती.
मला माहिती काय, मला तुमच्यापेक्षा जास्त आहे दोघा.
आणि ती पोरगी टकली होऊन बसली.
पुरी
तिला येत येतील की केस, काय नाही येत असं
आहेत का तिला केस?
आता झालं, आता अडीच वर्षाची झाली, अजून तिच्या डोक्याला लई केस नाही.
नाही की.
लोकाय पुरीला कसले असते.
कटिंग करून तुम्ही आले तिचे म्हणून तिला लेस टकली झाली ती.
कटिंग करू आणि मग केस येण्यासाठी कटिंग करतोय ना,
टकलच करून आले पार तुम्ही तिला.
मग टकलच करायचं असतंय. एक दोनदा वाजता मारलं ना तेव्हा ही करा म्हणजे ही होतं.
मग येतील की तिला हळूहळू दाट येतील, छान येतील.
हम्म.
पण आता जर सांगतोय मी तुला, आता जर का केस, आता मी तुला नारळ पाणी पण दिलं नाही मागच्या बारीने, काय म्हणजे तुमची चुकी, तुम्ही नारळ पाणी आणून देत होता.
हा हा बर
आता ह्या बारीने एक बी नारळच पा- पाणी एक बी नारळ आणला नाही घरात.
हम्म आता बघू
मेन गोष्ट आता का का- आता बघू जावं येते का.
बघू आता मला पण खरंच बघायचंय नारळ पाणी पिल्याने असं होतं का?
लेकराला जावळ असलं ना नरड्यात जळजळ करतं. तुला करते का जळजळ?
होतंय होतं.
होत आहे जज.
हम्म म्हणून तर सकाळ हा नाही.
आरच्या टायमाला होत नव्हता जज तुला, आरच्या टायमाला जज होत नव्हतं. आलंय केस स्थित बाळाला आता.
कोण कोण असं पण म्हणतं बापाला लय कर्ज असलं की केस असतात आणि कर्ज नसलं की केस नसतात. मग आता तुम्ही कर्ज करा म्हणजे केस येतील बाळाला.
पण पण ह्या बारीने माझ्यावर कर्ज लयच आहे, रिअलमध्ये कर्ज आहे माझ्यावर या बारीने.
हा?
इतकं बेकार दे काय म्हणते त्याला, ती देणं झालं ना की बोलायचं काम नाही.
हा
आरूच्या टायमाला नव्हतं काय म्हणजे असं देणं बिणं काय नव्हतं, पण ह्या बारीने कसं काय म्हणजे असं पैसे कुठून यायचं विषयच नाही.
हा हम्म
अजून आरू आरू म्हणजे जन्माच्या टायमाला आहे ना, म्हणजे असं कुणाचं माझ्या अंगावर
पहिलं पेमेंट आरू जन्मल्यावरच आलंय म्हणा.
वर हा हा
मग ती पेमेंट पहिलं पे आरू जन्मल्यावर झालंय ग, पण त्या टायमाला माझी पैशाची म्हणजे कसलीच अडचण नव्हती. पण ह्या बारीने मला पैसे लय अडचण यायला लागली.
आता पण येणार नाही म्हणा.
हम्म
होणार पण चांगलं पाहिजे गुणानं सुद्धा जलमतंय. आता पण अडचण येणार नाही.
काय तसं ना
कुठनं पण देव देतो.
जा बाहेर जाऊन घाल.
लय लय म्हणजे लय कडू झाली आरू बघ.
ले
ओ पोटावर हात फिरवत जाऊ नको,
हम्म
ह्या कानानं ऐकते, ह्या कानानं सोडून देते. आता सांगितल्यापुरतं होय म्हणणार आहे, पुन्हा मागचा दिवस पुढं हायचं.
म्हणून वजन वाढण्यासाठी कर गोष्टी.
आता ती मग पिते की ती प्रोटीन पावडर तुम्ही आणलेली,
वज ती रक्त वाढण्यासाठी दुसरं काय नाही, शेंगदाण्याचे लाडू मेन गोष्ट. शेंगदाण्याचे लाडू ते हे
प्रोटीन पावडर आणलेली ती पिते पिते की मग म्हणते काय मी प्रोटीन पावडर आणलेली ती पित नाही.
प्रोटीन पावडर पित नाही तू? कधी पिते?
आता रोज सकाळी पित नाही का
मला तू दिसलीच नाही पिताना कधी.
तुम्ही?
अहो ते चहा प्यायचा बंद कर. चहा प्यायनं काय तू म्हातारी बितार नाही अजून, ते हाड ठिसूळ त्या चहा प्यायल्याने.
चहा जर नाही पिले ना मी,
मी अजूनपर्यंत चहा पितोय का?
मी जर चहा पिले मी नाही पाजत, मी नाही पाजत,
त्या पुरीला पण चहा पार पाजते, पुरीची पण भूकमोड करते. मग कोण पाजते?
मी पसते कवा तर पिते, कवा तर पिते.
काय गरज आहे त्या पूर?
आज तर पिली नाही, काल तेवढा पिले थोडा.
डॉक्टरांनी काय सांगितलंय, चहा पाजायचं नाही, चहा पाजल्याने भूकमोड होतील, हाडे ठिसूळ होती ती.
मी नाही
ती पोरगी
चहा
पाजत.
दूधच पित नाही कसलंच.
तिला दूध प्यायला आवडतच नाही, लय कडू ती. दूध बीत पित आहे, दूध पिते का?
लोकांचे लेकरं मागून गाला गालाच दूध पित, ही टिपकाभर बी दूध पित नाही.
आणि दुसऱ्या बाळाला आहे ना जरा सवय लाव जरा चांगली, काय पण खायची काय पण प्यायची.
चालतंय.
ही नाजूक झाली.
ही दूध पी बघितलं का? दूध बघितलं का? याक छी करते.
ए दूध पिती का?
तू दूध पिती का? पप्पा काय विचारते बघ. काय
<laughs>
<laughs> तिला चेंडी घालायला.
तिचा पिठव करतो व्हिडिओ बंद.